मी एक शिवसैनिक आहे शिवसेनेचा उपशरप्रमुख आहे आणि आई फाउंडेशन मी चालवत असतो वारंवार हा मल्लेश सिटी आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना दादागिरीकरण मारून टाकण्याची धमकी देणं हा त्याचा प्रकार चाललेला असतो आणि गेल्या पाच ते सात वर्षापूर्वी तुमच्या समोरच गोष्ट ह्याच कोळशे कोळशेवाडी पोलिस त्यांनी दे संदीप शिंदे या नावाच्या व्यक्तीला पण तिथेच मारला होता असंच फोडला आणि हा त्याची दहशत करण्याची वृत्ती त्याला दहशत करायचं पुन्हा एकदा कल्याण त्याचं नाव करायचं पण ते मी करून देणार नाही मला न्याय भेटला पाहिजे तर मी जीव सोडला इथे चौकी साहेबांच्या समोर मारला त्यांनी सीसीटीव्ही समोर आहे एका त्याच्या हातात काय ते हत्यार त्याच्या हातामध्ये काय ते हत्यार होत काय होत वाद असा आहे की शास्त्रीनगर मध्ये गेल्या आठ पंधरा दिवस झालं पाणी येत नाही माझं पण शिंदे साहेबांची बोलणं वगैरे चाललंच होतं तर आज सकाळी काय आलं की मी पण बाहेर होतो आमचा हा कार्यकर्ता आपला अनिल साहिधाम राहतो तर तिथे त्याचा घर होता तर तिथे पोलिसांनी बोलून घेतलं याला काय तुमचं का भांडणं झालीच का भांडणं तर पोलीस आपले स्टाफ होते कोरसिवडीतले हा तिथे गेल्यानंतर मल्लेश शेट्टींनी आणि कमीत कमी दहा ते वीस पोरांनी दीपक मिश्रा अजिंक्य आरोटे म्हणजे असे बरेच जण होते त्याला मारला हो, हो मी शिवसैनिक आहे हो मी शिंदे साहेबांतच आहे पण तिथे त्यांना मारला मारल्यानंतर आम्हाला समजलं आम्ही इथे पोलीस चौकीला धाव घेतली की बाबा टोन टाका जे असेल इथे निलेश शिंदे आलेते महेश गायकवाडचे प्रशांत बोटे वगैरे सर्व होते त्यांनी मिटवायचा प्रयत्न केला आम्ही मिटवलंही आणि जाताना मल्लेश शेट्टी स्वतः तिथे आला आमच्या समोर आला आणि डायरेक्ट काय तो मोठा भाय झाला कारण त्यांनी मला मारत त्याच्या हातात कायचा सामान हत्यार होतं त्यांनी इथे मला मारलेलं बघा रक्त इथं आणि ही त्याची शास कल्याण डोंबुल पुन्हा एकदा दहशत करायची आणि पैसे वसूल करायची असा त्याचा धाव आहे ठीक आहे सर तुमच्यावर आरोप केला खोटं आहे ते सर्वात प्रथम त्या त्यांच्या कार्यकर्त्याने माझी बहिणी ती जी आहे नगरसेवक राजवंती मोडवी तिच्यावर तिने चाटण्याची भाषा केली बिना विनाभंग्याचा केस झालेले तुम्ही कोल स्टेशनने अजून नोंद करून घेतलेली नाही त्या रॅग्राचं भरत त्यांनी सर्व ज्ञान घेऊन आले ते महाराजांनी कोल स्टेशनचं त्यात आम्ही त्याला काय मारलं गेलं नाही खोटं केस करता स्वतः मार हे करून स्वतः जखमी करून ते केस करण्याचा प्रयत्न करतात विनंती केल्याचं पी आय का हे करू नका तीनशे छप्पन ते केस दाखल करू नका त्यांनी मग त्या वहिनीवर हा कपड्यावर हात घातले त्यांनी आणि दाखल करबी त्यात आहे